नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी गणपती बाप्पांना आवडणारे असे जास्वंदीच्या फुलांची मोदकाची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. किती छान आणि मस्त अशा पाकळ्या सुटलेल्या मोदकाची रेसिपी मी आज बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक मोदक मी ओपन करून दाखवते. किती छान एकदम बघितले की तोंडाला पाणी सुटेल असे मी मोदक बनवलेले आहेत. आणि तुम्हाला याचं पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर मी चला तर आता ही रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, असा ओला नारळ घ्यायचा आहे आणि तो आपल्याला खिसणीने खिसायचा आहे. जेवढा नारळ आपल्याला हवा आहे तेवढा नारळ आपल्याला मोदकासाठी खिसून घ्यायचा आहे. जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा पद्धतीने आपल्याला खिसायचा आहे. आपलं खिसून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे खिसून झालेलं आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. एकदम नारळ जो ओला नारळ घेतलेला आहे तो जास्त ओलाही नव्हता आणि जास्त कोरडाही नव्हता, असा नारळ घेतला आहे. आता आपल्याला याच्यासाठी गूळ लागणार आहे. इथं तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता, परंतु मी इथं मुद्दाम गुळाचा वापर केला आहे, कारण गुळा हा आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. साखरेचा वापर केला तर आजकाल साखरेमुळे बरेचसे प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत. साखरेमुळे आपल्याला दाताच्या समस्या पण आपल्याला व्हायला लागलेल्या आहेत. त्यासाठी इथे मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ पचायलाही चांगला असतो, हलका असतो. त्याच्यासाठी मी गणपती बाप्पाचे मोदक करण्यासाठी मी गूळ घेतलेला आहे. आता गूळ तुम्ही फोडू पण शकता, पण माझी किसणी मोठी असल्यामुळे मला जेवढा गूळ लागणार आहे ना तेवढा मी खिसून घेतलेला आहे आणि कढईतच किसलेला आहे आणि तीच कढई तशीच मी आता गॅसवरती ठेवली आहे. आणि हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला उलताण्याने हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर तो लूज होतो. पाणी टाकलं तर पाक तयार व्हायला फार वेळ लागतो. त्याच्यामुळे मी काय केलं आहे, ज्यावेळेस गूळ पातळ झाला आहे त्यावेळेस मी तिथं किसलेला नारळाचा किस आहे तो टाकला आहे. आणि आपल्याला आता हे दोन्ही मिश्रण म्हणजे ओला नारळाचा किस आणि जे आपण गूळ किसून घेतला होता ते दोन्ही मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि हे दोन्ही मिश्रण एकजीव होण्यासाठी आपल्याला कढईमध्ये उलताण्याने आपल्याला फिरवत राहावा लागणार आहेत. थोडंसं उलताण्याला चिकटायला लागलं की समजायचं की हे आता घट्ट व्हायला लागलं आहे. आणि ज्यावेळेस हे घट्ट व्हायला लागतं त्यावेळेस उलतानाही पटापटा फिरत नाही. त्यावेळेस तुम्ही समजून घ्यायचं की आता आपलं गूळ आणि खोबऱ्याचं सारण जे आहे ते आपलं रेडी झालेलं आहे.
ज्यावेळेस ह्यातलं पाणी आटायला लागतं ना आणि घट्ट होतं त्यावेळेस हे रेडी व्हायला तयार झालेलं असतंय. आपल्याला हे हलवत राहायचं आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण एका प्लेटमध्ये काढून ठेवते. त्यानंतर आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मी हे चाळून घेतलं आहे. दळल्यानंतर त्याच्यात थोडी रेती राहते ना, त्यासाठी मी चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पांढरं शिपट आहे. आणि ज्या वाटीनं पीठ घेतलं होतं त्या अर्धी वाटी पाणी मी कढईमध्ये गरम करायला ठेवले आहे. त्याच्यामध्ये मी रेड फूड कलर टाकला आहे, त्यामुळे कलर फार छान येतो. आणि तो पाण्यात सर्वत्र पसरला गेला. पाणी उकळलं की आपल्याला काय करायचं आहे, जे तांदळाचं पीठ मी चाळणीनं चाळून घेतलं होतं ते पीठ आपल्याला आता या कढईमध्ये टाकायचं आहे आणि उलताण्याने ते पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा कलर चेंज होईल. आणि काय होतं, ज्यावेळेस आपण गरम पाण्यामध्ये हे पीठ मळतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये सॉफ्टनेस आलेला असतो. आपण गार पाण्यात जर, ही फार महत्त्वाची टिप्स आहे मैत्रिणींनो, लक्षात घ्या. आपण जर गार पाण्याने जर पीठ मळलं तर काय होतं, पीठ आहे ते त्याला तडा जातो आणि ज्यावेळेस आपण मोदक लाटायला घेतो ना ते परफेक्ट मोदक आहेत ना ते येत नाहीत, मोदकाला तडा जातो, त्यामुळे तसे मोदक छान वाटत नाहीत. त्यासाठी आपण लक्षात घ्यायचं की आपण ज्यावेळेस कधी मोदक बनवतो ना नेहमी गरम पाण्यातच ते मळायचे, नाहीतर ते पीठ सरळ उकडून घ्यायचं गरम पाण्यामध्ये आणि नंतर मळताना थंड पाणी वापरलं तरी चालतं. आता हे पीठ थंड होण्यासाठी एका परातीमध्ये मी टाकलेलं आहे आणि आता तुम्ही इथं थंड पाण्याचा वापर केला तर काही प्रॉब्लेम नाही. थोडं थोडं करून आपल्याला हे आपण जे मोदक जास्वंदीचं बनवणार आहेत ना, जास्वंदीच्या फुलाचं, त्यासाठी आपल्याला थोडं थोडं करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ होता कामा नये, कारण जर पातळ झालं तर तरी पण मोदकाला तडा जातात, म्हणजे मोदक आहे तो एकदम परफेक्ट असा होत नाही. पातळ झाला तर ते लाटता पण येत नाही. त्यासाठी आपल्याला घट्टमुट्ट असं बनवून त्याचा डो तयार करायचा आहे. आता आपण व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. जास्त चुरून घ्यायचं म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण लाटतो ना त्यावेळेस ह्याला तडं जात नाहीत आणि एकदम स्मूथ असं, जसं आपण गुलाबजामुनाला गोळा कसा बनवतो ना तसे ज्यावेळेस गोळे आपले तांदळाच्या पिठाचे होतील ना त्यावेळेस आपण समजायचं की आपलं पीठ एकदम परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे.
खूप चुरावं लागतं ह्याला, नाहीतर पटकन जर मळलं तर काय होतं तर व्यवस्थित असं त्याचं मोदक बनत नाहीत. आता आपण हे 5 मिनिटं सेट करण्यासाठी ठेवलं होतं आणि मी नंतर काढून दाखवलं आहे. एक एक करून आपल्याला काय करायचं आहे, आपण गुलाबजामुन करताना जसं गोल गोल गोळा करतो ना तसं गोळे आपल्याला ह्या तांदळाच्या पिठाचे बनवून घ्यायचे आहेत. एकदम हलक्याशा हाताने आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती शाईन आलेली आहे या पिठाला, एकदम चमकदार असे हे गोळे दिसतात. अशा पद्धतीने पीठ मळावं लागतं. मला साधारणतः एक 10 ते 15 मिनिटं नुसतं पीठ मळण्यासाठीच गेलेले आहेत. तुम्ही पण काही गडबडीत पीठ मळू नका. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट अशा गोळे बनवून तयार आहेत आणि किती शायनी गोळे झालेले आहेत ना गुलाबजामुन सारखे. एक एक करून सगळे असे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर 11 मोदक करायचे असतील तर 11 मळून घ्या, 21 करायचे असतील तर 21 घ्या, 101 करायचे असतील तरी तुम्ही तुमच्या पद्धतीनं जेवढं तुम्ही पीठ घेतलेलं आहे तेवढं अगोदर तुम्हाला गोळे बनवून ठेवा, म्हणजे पटापटा तुम्हाला नंतर सोपे पडतील करायला. मी दाखवण्यासाठी तुम्हाला इथं थोडे मोजकेच मोदक बनवणार आहे. आता मोदकाचे जे आपल्याला ते गोल खालची म्हणजे आपल्याला पुरी टाईप लाटायची असते ते माझे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण एक एक करून लाटायला घेणार आहेत. हाताला हलकंसं मी तेल लावलेलं आहे आणि थोडासा गोळा दाबून घेतला आहे आणि आता आपल्याला बेलण्याने लाटायचं आहे. मी तेलाने इथं लाटून घेतलं आहे. पिठाने जरी लाटून घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. माझं पीठ खूप सॉफ्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी का नाही आता ही तेलामध्येच लाटून घेते. तुम्ही बघितलं किती छान असा कलर आपल्या मोदकाच्या सारणाला आला आहे ना, जे मोदकाची पुरी होती त्याला. आता मी जे सारण बनवून ठेवलं होतं, तुम्हाला जेवढं सारण घ्यायचं आहे ना, जे गूळ आणि खोबरं टाकून मी बनवून घेतलं होतं ते तुम्ही घ्यायचं आहे. आता आपल्याला 5 ठिकाणी अशा खुणा करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला दुमडायला सोपं जाईल. जास्त पाडायचं नाही जेणेकरून ते फाटेल. थोडंसंच लाईटली करायचं आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ते कसं करायचं आहे, मी तुम्हाला कसं दाखवणार आहे त्याच्यासाठी. नंतरच्या पुऱ्याला मी असा टीका म्हणजे खुणा करणार नाही. जे आपण म्हणजे खून केलेली साईड होती ती आपल्याला खालच्या साईडला करायची आहे आणि मधून दुमडून घ्यायचं आहे. शेवटच्या टोकापर्यंत ते दुमडत दुमडत आणायचं आहे. जास्त दाबल्यामुळे काय होतं, चिरा पडतात, पण ते हाताने दाबल्या की चिरा नाहीशा होतात, काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपलं पीठ खूप छान चुरलं गेलंय ना. मधोमधपर्यंत आपल्याला ते दुमडून घ्यायचे आहेत पाकळ्या आणि परत हलक्याशा 5 बोटांनी मध्ये आपल्याला उंचून वरती घ्यायचे आहेत.
आणि जर मध्ये कुठे चिरलं असेल तर तुम्ही हाताने वगैरे व्यवस्थित करू शकता. जर पातळ पीठ झालं असेल तर हलक्याच्या हाताने आपल्याला दाबायचं आहे. तर अजून 2-3 मी तुम्हाला करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता ह्यापूर्वी ह्याला पण मी तेलच लावलेलं आहे. आणि मी आता ह्या गेल्या वेळेस आहे ना तुम्हाला जे तुम्ही खुणासाठी चाकूचा वापर केला तो नाही केला तर चालेल. डायरेक्ट जर चिरा पाडला तरी पण हाताने दाबला आणि चिरांचा अंदाज घेतला तरी चालू शकता. आता सारण भरलं आहे. सेम आपल्याला मगाशी जसं केलं तर आपल्याला तसंच करायचे आहे प्रोसेस. यावेळेस मी आहे ते खालचं जे आहे ते जास्त वजनदार घेतलेलं आहे. पातळ असलं की काय होतं तर ते पटकन निसटतं. मोदकाचे तुम्ही वेगवेगळे प्रकार पाहिले असतील पण हा प्रकार माहीत नाही तुम्ही पहिल्यांदा पाहताय का काय, कारण मी हा प्रकार तर पहिल्यांदाच मी अगोदर घरी बनवला होता, सगळ्यांना आवडला आणि मुलांनी पण खूप आवडीनं मोदक खाल्ले. त्यासाठी मी म्हटलं हा व्हिडिओ आत्ता मी शेअर करावा, त्यासाठी मी बसल्या बसल्या हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. मगाशी जी पाकळी घेतली होती करायला ती थोडं पीठ माझ्याकडून थोडं पातळ घेतलेलं. त्यानंतर मी काय केलं, जी गोळा जो असतोय तो 2 गोळे एकत्र केले आणि नंतर मी हा मोदक बनवायला घेतला आहे. तुम्ही पण जास्त पातळ घेऊ नका, पातळ घेतल्यामुळे काय होतं त्या पाकळ्या निसटतात आणि जरा ट्रान्सपरंट दिसतात. आता हा मोदकाची पाकळी जी आहे ती मी एकदम जी लाटण गोल घेतलेली ना ती चपातीसारखी लाटायला ती जास्त जरा मोठी जाड घेतली आहे आणि एकावर एक पाकळी अशी चिटकवायची आहे. दिसायला फार छान दिसते. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आपल्या मोदकाला आलेला आहे. आणि ज्यावेळेस हे मोदक आपण उकडतो ना त्यावेळेस अप्रतिम असे आपल्याला दिसतात. बघितले ना की पटकन खावेसे वाटतात आणि कलर आहे ना त्याचा अजून उठाळून दिसतो. तुम्ही बघू शकता हा मोदक खूप छान असा बनवून तयार झालेला आहे. आणि ज्यावेळेस हा मोदक उकडला जातो ना त्यावेळेस खूप छान असा एकदम रेडिश कलर येतो, जसे की जास्वंदीच्या फुलांना असतो ना तसा सेम कलर येतो. आता मी एका कढईमध्ये पाणी ठेवून त्यामध्ये पुरण यंत्राची जाळी ठेवली होती आणि पाणी उकळायला लागले की मोदक उकडून घेतलेले आहेत. 10 मिनिटं मोदक मी उकडण्यासाठी ठेवले होते आणि 10 मिनिटांनंतर उघडून बघू शकता की किती छान असे मोदक आपले बनवून रेडी झालेले आहेत. तुम्हाला दाखवते, चला तर आपण बघूया. तुम्ही बघू शकता खूप छान असे मोदक उकडलेले आहेत आणि जे मोदक पातळ झाले आहेत ना ते थोडेसे ट्रान्सपरंट दिसतात. त्यामुळे शक्यतो खालचं जे आपण गोल गोळा करतो ना तो जास्त पातळ घ्यायचा नाही, जेवढा जास्तीत जास्त जाड घेता येतील ना तेवढा घ्यायचा. त्यामुळे काय होतं पाकळ्या व्यवस्थित अशा राहतात. हे बघा मी तुम्हाला सर्व केलेले मोदक दाखवते, किती छान असे वाटतात ना. आता आपले जास्वंदीच्या फुलासारखे दिसणारे मोदक बनवून तयार आहेत. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक पण करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. इतके छान मोदक झाले आहेत ना, आमच्या मुलांना घरच्यांना फार आवडले हे मोदक.
आणि ह्याची चव ही फार भारी येते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीचे आता गणपती आले की गणपती बाप्पांना तुम्ही ज्यावेळेस चतुर्थी असेल त्यावेळेस तुम्ही नक्की बनवून तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि आमच्या चॅनलला तुम्ही कमेंट करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.